नमस्कार, रण झुंजार महाराष्ट्रासाठी मी विशाल पाटील वात्रे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सध्या मित्रांनो, आपण आहोत जाफराबाद आणि जालना रोडवर जो जाफराबाद शहराजवळ पूर्णा नदीवर पूल आहे, या पुलावर आपण बघू शकता पूर्णा नदीला भरपूर असा पूर या ठिकाणी आलेला आहे. पूर्णा नदी ही 2 वर्षानंतर दुथडी भरून या ठिकाणी वाहत आहे. या ठिकाणी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचे जे पाण्याची प्रश्न होता तो या ठिकाणी मिटलेला आहे. आपण बघू शकता की पूर्णा नदी किती जोमाने या ठिकाणी वाहत आहे. धन्यवाद. आपण पाहू शकता, पूर्णा नदी ही अगदी दुथडी भरून या ठिकाणी वाहत आहेत. समोरच आपण जे झूम करतोय, केळणा आणि पूर्णा या दोन्ही नद्यांचा संगम त्या ठिकाणी आहे आणि त्या संगमातून केळणा आणि पूर्णा या दोन्ही नद्यामधून पाणी पूर्णा नदीमध्ये येत आहे. आणि हेच पूर्णाचं पाणी पाहण्यासाठी जाफराबाद शहरातील अनेक नागरिक या ठिकाणी पुलावर येत आहे.